मराठी आणि हिंदी चित्रपटात स्वतःचा वेगळा ठसा उमटवणारा अभिनेता सिध्दार्थ जाधव आणि त्याची पत्नी तृप्ती जाधव यांनी 10 मे रोजी त्यांच्या लग्नाचा 11वा वाढदिवस साजरा केला. या दाम्पत्याला स्वरा आणि इरा या दोन मुली आहेत. 10 मे 2007 रोजी सिद्धार्थ आणि तृप्ती लग्नाच्या बेडीत अडकले होते. दोघांचेही लव्ह मॅरेज आहे. गेल्या वर्षी लग्नाच्या सिद्धार्थने तृप्तीसोबतच्या फोटो शेअर केल्या आहेत. अतिशय गोड शब्दात तृप्तीला लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या होत्या. सिद्धार्थने लिहिलं होतं, हॅपी अॅनिव्हर्सरी बायको. खरं तर तुला ऑस्करच दिला पाहिजे. लग्न झाल्यापासून तू आतापर्यंत मला सांभाळतेस. असंच पुढेही सांभाळत राहा, सहन करत राहा. Love you always, you forever. तुझा स्वरा आणि इरापेक्षाही लहान असलेला सिद्धू. Please not. मी तुझ्यासाठी लिहिलेलं गाणं सध्या आयपीएलमध्ये खूप गाजतंय. ये सिद्धार्थची पत्नी एक पत्रकार आहे. एका नाटकाच्या दरम्यान सिद्धार्थ आणि तिची भेट झाली होती. काही दिवसांनंतर सिद्धार्थने तृप्तीला रेल्वे प्लॅटफॉर्मवर लग्नासाठी प्रपोज केलं व सिद्धार्थच्या प्रपोजचे उत्तर तृप्तीने 5 वर्षांनंतर दिले. छोट्या पडद्यावर गाजलेल्या नच बलिये या सेलिब्रिटी डान्स शोमध्ये सिद्धार्थ आणि तृप्ती सहभागी झाले होते. आपल्या दमदार सादरीकरणाने या मराठमोळ्या जोडीने सगळ्यांचंच मन जिंकलं होतं. पण प्रेक्षकांची कमी मतं मिळाल्याने या जोडीला स्पर्धेबाहेर पडावे लागले होते. पण काही दिवसांपूर्वी सिध्दार्थ जाधव यांच्यावर एक पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल होत होती की सिध्दार्थ जाधव हा तृप्तीला सोडून दुसऱ्या अभिनेत्रीसोबत लग्न करणार आहे आणि त्याच्या मुली इरा आणि स्वरा ह्या सुद्धा आपल्या सावत्र आईसोबत राहणार आहेत. तर या बातमीवर सिध्दार्थ जाधव याने आपले मत मांडले आहे. त्याने सांगितलं आहे की तृप्ती ही माझ्या आयुष्याची एकमेव अशी स्त्री आहे की मी तिच्यासोबत पूर्ण आयुष्य काढणार आहे. तर मला तृप्तीशिवाय दुसरी कोणतीही मुलगी किंवा बायको म्हणून सनी मला मी तृप्तीत खुश आहे. अशा वाह्यात अफवा पसरू नका आणि असं सोशल मीडियावर व्हिडिओ टाकू नका. तर एखाद्याचा संसार वाटोळं करण्यात किंवा त्याच्या संसारामध्ये हस्तक्षेप करण्यात तुम्हाला कोणता आनंद भेटतो? की असं काही होणार नाही आहे. तृप्ती ही माझ्या आयुष्याची एकमेव अशी स्त्री आहे आणि मी तिच्यावर मनापासून प्रेम करतो आणि तिच्याशिवाय मी माझं आयुष्य जगूच शकत नाही, तर ही बातमी चक्क खोटी आहे असं त्याने सोशल मीडिया अकाउंटवर एक पोस्ट शेअर करत त्या पोस्टमध्ये आपलं मत मांडलं आहे आणि या बातमीला खोटं असं जाहीर केलं आहे. तर तुम्हाला तृप्ती आणि सिध्दार्थ जाधव याची जोडी आवडते का? त्याच्या इरा आणि स्वरा या मुली आवडतात का? तर तो कॉमेडियन म्हणून कसा व्यक्ती आहे हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि हो, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. तर धन्यवाद.